जत जिल्हा सांगली येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांचा उद्या दिनांक तीन रोजी सन्मान मेळावा. जत जिल्हा सांगली येथे बालाजी मंगल कार्यालय येथे जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांचा उद्या दिनांक तीन रोजी सन्मान मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यावेळी तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विक्रम फाउंडेशन जत यांच्या वतीने सलाम तुमच्या कार्याला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली या महिलांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला असून तालुक्यातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांनी उपस्थित राहावे असे आवाहन विक्रम फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.